सरकी पेंडच्या भावात प्रचंड वाढ. दूध उत्पादक बांधवांनो, तुमचं खातं बिघडलंय का? घाबरू नका, आता पर्याय उपलब्ध झाला आहे, सोयाबीन पेंड. padtani_industries घेऊन आले आहेत सोयाबीन पेंड, ज्यामध्ये आहे 45% प्रोटीन, 6% ऑइल, 85% पचनक्षमता आणि स्वादिष्ट चव. जर तुम्ही दर महिन्याला 500 किलो सरकी पेंड वापरत असाल, तेवढेच पोषण मिळवण्यासाठी फक्त 300 किलो सोयाबीन पेंड वापरा. दर महिन्याचा फरक बघा. सरकी पेंड 500 किलो 20,000 रुपये, सोयाबीन पेंड 300 किलो 10,650, म्हणजे दर महिन्याला 9,350 ची बचत. शेतकऱ्यांचा नफा आता दुप्पट. सोया पेंड आता 25 किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तुमच्या जवळच्या दूध संकलन केंद्रात मागणी करा. चला, आजच बदल करा. सोयाबीन पेंड घ्या आणि नफा वाढवा.